आज बिरोबाच्या बनामध्ये आमच्या या बिरोबाच्या भक्तांनी, कोळेकर बंधूंनी आणि सर्व चारीवाडीमधल्या बिरोबा भक्तांनी आमचं जे हार्दिक असं स्वागत केलं त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. आमचे सहकारी मित्र, चळवळीतले नेते अमोलजी पांढरे, आमचे दगडू हजारे साहेब, आमचे सगळी मंडळी, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, आमचे घागरे साहेब इथे उपस्थित आहेत. बिरोबा म्हणजे हे तुमचं आमचं ऊर्जा स्थळ आहे. आपण घरामध्ये कुठलंही शुभ कार्याची सुरुवात करायची म्हटलं तर अगोदर बिरोबाला येतो, कामाबाईला कौल लावतो. ही तुमची आमची संस्कृती आहे. या माणदेश परिसरामध्ये या बिरोबा जसा काशी विश्वेश्वर आहे तिकडं, जसा आमच्या या माणदेशामधला आमच्या पशुपालकांचा, आमच्या Dhangar बांधवांचा, बहुजन बांधवांचा आराध्य दैवत जर कुठलं म्हटलं तर आरेवाडीचा बिरोबा. आमचा सांगली असू द्या, सोलापूर असू द्या, कोल्हापूर असू द्या, सातारा असू द्या, कर्नाटकामधले 2-4 जिल्हे, अगदी बिदर, भालकी, विजापूर, बेळगाव, अगदी इकडे लातूर, 2-3 राज्यामधून भक्तगण या आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये येतात. असा हा आमचा बिरोबा आमचा घोड्यावरचा देव आहे आणि घोड्यावरचा देव असणारा, हातामध्ये शस्त्र असणारा, अन्यायावरती, आसमानी सुलतानी संकटावरती मात करून पवित्र काम करणारा, चांगल्या सज्जन माणसांचं, गावाच्या वेशीचं संरक्षण करणारा हा आमचा बिरुदेव आहे. कोळेकर साहेब, या आरेवाडीच्या आपला जो दसरा असतो, घटस्थापना असते, या नागजिऱ्याचा पाणी घेऊन या आपल्या आरेवाडीला या शिवेवरनं जो आपण कडेला काढतो, हे खूप मोठं पवित्र असं हे क्षेत्र आहे. या पवित्र क्षेत्रामध्ये या आपल्या परिसरामधली सगळी लोक येतात, आपलं जीवन जगण्यासाठी या बिरोबाचा आशीर्वाद घेतात आणि तुमच्या मंडळींचं आणि या परिसरामधल्या प्रत्येक गावातल्या प्रत्येक समाजातल्या माणसांचं एक ऋणानुबंध आहे आणि हे ऋणानुबंध पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला पुढे घेऊन जायचं. या महाराष्ट्रामध्ये खरी संस्कृती महाराष्ट्राची कुठली, तर आमचा आरेवाडीचा बिरोबा, आमच्या ovya. आणि या महाराष्ट्राची संस्कृती ज्यावेळी देशाच्या पातळीवर दाखवायची वेळ आली, पंडित जवाहरलाल नेहरू यशवंतराव चव्हाणांना म्हणले की आपल्याला लाल किल्ल्यावरती परेड दाखवायची, प्रत्येक राज्यातनं त्यांची त्यांची संस्कृती आली पाहिजे. अमोलजी, पंडित जवाहरलाल नेहरूंनी यशवंतराव चव्हाणांना सांगितलं, यशवंतराव चव्हाणांनी आणि वसंतदादा पाटलांनी महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची तर काय दाखवायची, तर आमचं गजनृत्य, आमच्या आरेवाडीची लोक, आणि फक्त आरेवाडीच नाही, तर आपला सतोषा बिरोबाची तिथले दडस मंडळींचं गजनृत्य एकदा तिकडचं जातं, एकदा आरेवाडीचं जातं. म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती दाखवायची वेळ येते त्यावेळी माझ्या बिरोबाचं नाव, आमच्या ovya, आमचे गजनृत्य, आमचा ढोल, रांगडा माणूस, अशी शरीरयष्टी असणारा माणूस, पैलवान असणारा माणूस गळ्यामध्ये लाकडी कड्याचा ढोल अडकवतो आणि ज्यावेळी कैपट वाजवतो त्यावेळी खरी महाराष्ट्राची रांगडी संस्कृती दिसते. महाराष्ट्रामधला एखादा चित्रपट यावा तर त्या चित्रपटामध्ये धनगरी ओवी दाखवल्याशिवाय, आमचा ढोल वाजवणारा डिंबाड्या दाखवल्याशिवाय या महाराष्ट्राचा चित्रपट पूर्ण होत नाही. आता ही झाली तुमच्या आमची संस्कृती. तुमच्या आमच्या भागामध्ये खिलार आहे, तुमच्या आमच्या भागामध्ये आता माडग्याळी मेंढीचं तुम्ही प्रदर्शन भरवलंय, याला जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं पाहिजे. कशाचं स्वरूप? जत्रेचं स्वरूप प्राप्त झालं पाहिजे. आणि हे स्वरूप प्राप्त होत असताना आपण maharashtra शासनाकडे, पशुसंवर्धन खात्याकडे रितसर निवेदन देऊ. आता आपल्या या बनामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण होतंय, बांधकाम होतंय, वृक्षारोपण दरवर्षी आहे, दरवर्षी तेवढीच लावली जातात आणि दरवर्षी तेवढीच वाऱ्याने पडून जातात. कारण आपण माणदेश परिसरामधले आहोत आणि आपल्याला जो परतीचा मान्सून आहे दसऱ्याच्या काळातला तेवढाच पाऊस, पुन्हा काही पाऊसच पडत नाही. म्हणून माझ्या या परिसरामधली माणसं मुंबईला जातात, पुण्याला जातात, सांगलीला जातात, हर एक ठिकाणी नोकरीच्या निमित्तानं नशीब काढायला माणसं बाहेर जातात. आता आमच्या आरेवाडीचा बिरोबा आता मुंबईला घेऊन गेलेत लोक. अमोलजी, आमच्या या महाराष्ट्रामधली, आमच्या माणदेशामधली, आमच्या आरेवाडीचा बिरोबा मानखुर्दला आहे, गोवंडीला आहे, शिवाजीनगरला आहे, कळंबोलीला आहे, घाटल्यात आहे. आणि कधीतरी मुंबईमध्ये एखाद्या लॉजला मुक्कामी राहिलो दसऱ्याच्या कालावधीमध्ये, रात्रभर ओव्या त्या खिडकीत ऐकायला येतात, सुंबरानं मांडलं का, सुंबरानं मांडलं. मुंबईमध्ये आपली माणसं तिकडे गेली तर आपला देव सुद्धा तिकडे घेऊन गेली, मायाक्काचं मंदिर सुद्धा तिकडे बांधली. देश, देव, धर्म आणि माझ्या समाजावरती, माझ्या दैवतावरती प्रेम करणारी तुम्ही आम्ही माणसं आहोत. आता इथून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला एकत्र यायचंय, संघटित व्हायचंय, शिक्षण घ्यायचंय, आपल्या या सगळ्या माणसांमध्ये एकोपा निर्माण करायचा आहे. आता जातीपातीच्या पलीकडे जाऊन एकोपा निर्माण करायचा आहे. आज मी आरेवाडीच्या बिरोबाच्या बनामध्ये आलोय. मी ज्यावेळी या लहान मुलाप्रमाणे होतो त्यावेळी आपलं जुन्या चुन्याचं छोटं मंदिर होतं. स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे यांचं नाव मला घ्यावंच लागेल. मंदिराचा पायाभरणीचा शुभारंभ स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगेंनीच केला. आपल्या आरक्षणाचं बायफर्गेशन विजय NT3 हे बनवण्याच्या कामी सुद्धा माननीय अण्णासाहेब डांगे असतील, शिवाजीराव बापू शेंडगे असतील, गोपीनाथरावजी मुंडे असतील, दिबा पाटील असतील आपल्या रायगडकडचे, या सगळ्या मंडळींनी तुमच्या आमच्या हिताचं संरक्षण करणे. गुरुजी नमस्कार, स्वागत आहे. तर या सगळ्या मंडळींनी तुम्हाला आम्हाला शिक्षण आणि नोकरीच्या एंट्री पॉइंटला तुम्हाला आम्हाला जे आरक्षण दिलंय त्याचं संरक्षण व्हावं. आता मी जास्त पुढे बोलत नाही, कारण मी बिरोबाच्या मंदिरात आहे, मंदिराच्या समोर आहे, मला भान आहे. आता आता आज इथं मेळावा पण होणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याचं सोनं लुटणारच आहात. पण मी त्याच्याही पलीकडे, त्याच्याही अगोदर माझ्या या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं या माझ्या आरेवाडीच्या बिरोबाची संस्कृती या महाराष्ट्राच्या पटलावरती दिसली पाहिजे, एकी दिसली पाहिजे. आपलं कपाळ पिवळा बंधारा लावलेलं कपाळ या महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. आणि कुणी जर आपल्या आडवं जाण्याचा प्रयत्न केला, अरे Dhangar जर जागी झाली तर आपलं काही खरं नाही. आता दुर्दैवानं आपण किती दिवस झालं जागी झाली पाहिजे, जागी झाली पाहिजे, जागी झाली पाहिजे. बीके कोकरे पासून सुरुवात झाली. माझ्या आरेवाडीच्या या बनामध्ये बीके कोकरेंनी यशवंत सेनेचा बोर्ड लावला होता. आम्ही हाफ चड्डीवरती, हा इथं मागच या कामाबाईच्या मंदिराजवळ भला मोठा बोर्ड होता. बीके कोकरेंनी ही स्वप्न पाहिलेलं होतं. बीके कोकरेवर तुम्ही आम्ही प्रचंड प्रेम केलं. पुन्हा महादेवजी जानकर होते, आता पडळकर साहेब आहेत. ही आपल्यातली माणसं तुम्ही आता सगळ्या लोकांनी जे मनोगत व्यक्त केलं, आपली माणसं मोठी झाली पाहिजे. कोण कुठल्या पक्षात आहे ते नंतर बघू. माणसं पुढे आली पाहिजेत, समाजाची सेवा घडली पाहिजे. आणि माझ्या बिरोबाच्या चरणी माणसं आली की सगळा समाज मला इथे एकत्र बघायला भेटतो. आता या माणसाला प्रत्येकाला भेटायला जायचं म्हणलं की प्रत्येकाच्या गावाला जावं लागेल. आज दसरा कालावधीमध्ये झाडपिढीला येणारी माझी भोळी बाबडी माणसं बिरोबाची सेवा करता करता एकमेकाबरोबर संवाद साधतात. तू कुठल्या गावचा, मी कुठल्या गावचा, तू तिसंगीचा का, तू कोर्टीचा का, का नावं घेतो मी? झाड पिढी नावाचा हा जो प्रकार आहे तो तुमच्या आमच्यामध्ये एकोपा वाढवणार आहे. वर्षभरामध्ये तुम्ही आम्ही जो जीवन जगतो, संसाराचा संघर्ष करतो, त्या संघर्षामधून एक 7 दिवसाचा कालावधी माझ्या बिरोबाच्या बनामध्ये, माझ्या देवाच्या सानिध्यामध्ये मला राहायला मिळतंय. आणि एक वेगळंच ही आध्यात्मिक पॉवर आहे. आता कुणी काय म्हणेल, कुणी काय म्हणेल, ही आध्यात्मिक पॉवर आहे, ही ऊर्जा निर्माण करणारी पॉवर आहे. पण मी माझ्या बिरोबा बनामध्ये आलेल्या सगळ्या लोकांना सांगेन, आपल्या मुलाबाळांना शिकवायचंय. मुलाबाळाला 10वी 12वीतून शिक्षण थांबवायचं नाही. आपण चांगल्या पद्धतीने जगूया, व्यसनाधीनता थोडीशी बाजूला ठेवूया, आपल्या लेकीबाळींना, आपल्या घरातल्या माता भगिनींना चांगली संस्कृती निर्माण करूया. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर सुधारलेलं असू शकत नाही.
तुम्ही आम्ही कष्ट करू, तुम्ही आम्ही काबाड कष्ट करू, पण आपल्या घरातल्या लेकीबाळींना, मुलींना, मुलांना चांगलं शिक्षण देऊ, हा संकल्प तुम्ही आम्ही करूया. मी तुम्हाला दसऱ्याच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. बोलता बोलता मला वाटतंय 5-10 मिनिटं बोललो आणि आता अमोलजी इकडे उभे राहिलेत म्हणजे मला बोलावंच लागतं, कारण त्यांनी अगोदरच सांगितलंय तुम्ही मनोगत. मी आपलं देवाचं दर्शन घेऊन तसंच जाणार आहोत. maharashtra फिरायचंय, maharashtraतल्या 18 पगड जाती जाग्या करायच्या. आपल्या सारखीच माणसं या maharashtraमध्ये आजही शोषित, वंचित, पीडित आहेत. त्या सगळ्या लोकांना एका हारामध्ये सगळ्या.